HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती, गजपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, राजनीती धुरंधर, महापराक्रमी रणधुरंधर, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. दादाजी भुसे साहेब आप आगे बढ़ो, दादाजी भुसे साहेब आप आगे बढ़ो. तुमच्या ह्या घोषणा, तुमचा हा उत्साह हेच आपल्याला या ठिकाणी सांगून जातोय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजयाचा गुलाल फक्त आमचे भुसे साहेबच उधळणार. मंडळी, काल त्या कोण अक्का येऊन गेला ना, म्हणे आबा म्हणजे बाप असतो. अरे तुमच्या उमेदवाराला कोण काय म्हणतं हे आम्हाला माहिती नाही, पण आमचे सन्माननीय दादाजी भुसे साहेब यांना संपूर्ण मालेगाव दादा भाऊ म्हणून ओळखतो. जनतेच्या, गोरगरिबाच्या, लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभा राहणारा हक्काचे भाऊ म्हणजे माननीय दादाजी भुसे साहेब आहेत. अरे मला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे की एका बाजूला उमेदवारी अर्ज भरताना त्या समोरच्या उमेदवारानं माननीय भुसे साहेबांच्या वडिलांच्या वरती एकेरी भाषेमध्ये टीका केली. अरे माननीय भुसे साहेबांचे वडील हे स्वातंत्र्य सैनिक आहेत, देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी योगदान दिलंय, कलेक्टरच्या पुस्तकामध्ये त्यांची नोंद आहे. अरे भुसे साहेबांचे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, तुमच्या बापासारखे भ्रष्टाचारी तरी नव्हते ना. तुम्ही जर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा बाप काढताय, तुम्ही माननीय दादाजी भुसे साहेबांचा बाप काढताय, भुसे साहेबांचे वडील तर हयात नाहीयेत, पण तुमचे बाप हयात जरी असले तरी जोपर्यंत मायबाप जनतेचा आशीर्वाद भुसे साहेबांच्या सोबत आहे तोपर्यंत त्यांच्याकडे वाकडी नजर करून सुद्धा कोणी बघू शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी विशेष करून मला उपस्थित असलेल्या सगळ्या महिला वर्गाला या ठिकाणी सांगायचंय की ताई, तुमचे लाडके भाऊ माननीय नामदार दादाजी भुसे साहेब ज्यांनी सावित्रीबाई फुले रुग्णालयाच्या माध्यमातून महिलांना हक्काचं माहेर दिलं, ताई आजकाल माहेरी सुद्धा आपली डिलेव्हरी व्यवस्थित होत नसल, पण भुसे साहेबांनी उभारलेल्या त्या रुग्णालयामध्ये प्रत्येक आलेल्या महिलेला माहेरची आठवण होईल अशा पद्धतीची वागणूक दिली जाते. आणि डिस्चार्ज घेऊन जाताना भुसे साहेब प्रत्येक लेकराचे मामा बनून, साहेब आमच्यासारख्या गरीबाच्या लेकींच्यासाठी मानाची साडी चोळी देता, तुम्ही त्या लेकरांच्यासाठी मच्छरदाणी देता, त्यांना साबण देताय. एवढंच काय तर या गरीब आमच्या मायबाई माऊलींना नीट खायला मिळणार नाही म्हणून खारी खोबरं सुद्धा बांधून देण्याचं काम हा भाऊ आम्हाला या ठिकाणी करतोय. आज लाडक्या बहिणींचे हजारो फॉर्म मान्य भुसे साहेबांच्या माध्यमातून भरले गेले. संजय गांधी निराधार योजनेच्या हजारो लोकांना लाभ मिळतोय. आणि अशा वेळेला विरोधक जी खालच्या पद्धतीची टीका करतायत त्यांना उत्तर आपल्याला द्यावं लागणार आहे. माझ्या मायमाऊल्यांनो, समोर बसलेल्या सगळ्यांना मला एकच विनंती करायची आहे. तिन्ही उमेदवार तुमच्या पुढे उभे आहेत. एक ते जिरे मिरे सर फिरे अद्वय हिरे, दुसरे ज्यांना बघितल्यानंतर सगळी जनता बचाव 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 म्हणून ओरडायला लागते, ते बचाव बंडू काका बचाव. आणि तिसरे माझा चारित्र्य संपन्न निष्कलंक व्यक्तिमत्वाचे भाऊ, प्रत्येक महिलेकडं बहिणीच्या आईच्या नजरेनं बघणारे माझे भाऊ मान्य दादाजी भुसे साहेब. मला एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्या घराच्या दरवाजाच्या आत जर तुम्हाला कोणाला बोलवायचं असेल तर या तिघांपैकी तुम्ही कोणाला बोलवणार? अरे मग ज्यांची तुमच्या घराच्या दरवाजाच्या आत येण्याची लायकी नाहीये त्या लोकांनी तुमच्याकडून मतदान घेण्याची सुद्धा लायकी नाहीये. कारण मान्य दादाजी भुसे साहेबांचं वर्तन कसं आहे माहितीये का? अरे सिंहाची चाल, गरुडाची नजर, शत्रूंचं मर्दन, पण स्त्रियांचा सन्मान, अशा पद्धतीची वागणूक ही मान्य नामदार दादाजी भुसे साहेबांची आहे. आणि आजकाल उडणाऱ्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचंय की चीते की चाल, बाज की नजर और दादाजी भुसे साहब के काम पर कभी शक नहीं करते, कभी भी मात दे सकती है. आणि इथं बसलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींच्यासाठी ताई एक सांगतेय, वेळ जास्त घेत नाही, कमी वेळ आहे, भुसे साहेब आपल्याशी बोलणार आहेत, पण खूप दुःखाच्या प्रसंगातून जाताना येते. 8 दिवसापूर्वी नवऱ्याला अटॅक आला होता, डिस्चार्ज घेऊन घरी बेडरेस्ट घेऊन इथं आली आहे. कारण नवरा दवाखान्यात असताना बायको म्हणून सेवा केली, पण त्याच्यानंतर या निवडणुकीच्या लढाईत माझे भाऊ एकनाथ शिंदे साहेब, माझे भाऊ दादा भुसे साहेब लढताना बहीण म्हणून दुःख बाजूला ठेवून पदर खोचून तुमच्या पुढे आली.
मी इथं उभारताना गरिबाची लेक आहे ताई, झोपडपट्टीत राहणारी पोरगी आहे, डोक्यावर पत्र्याचं छप्पर आहे, आईबापांनी कष्ट करून वाढवलंय, पण एकनाथ शिंदे साहेब आणि भुसे साहेबांसारखा भाऊ माझ्या पाठीशी उभारला म्हणून स्टेजवर उभं राहून भाषण देते. तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी आहात आणि मी बोलकी बहीण आहे, एवढाच फरक आहे. आणि तुमच्या बाजूनच बोलते ताई. मला सांग, अनेक मुख्यमंत्री आले आणि गेले, अरे सख्खा भाऊ सुद्धा खिशातनं 500 काढताना आजूबाजूला बायको आहे का नाही बघतो आणि मग ओवाळणी घालतो. तुला दर महिन्याला 1,500ची ओवाळणी देणाऱ्या भावाच्या पाठीशी ताई तू थांबणार का नाही? अगं एक डिलेव्हरी झाल्यावर दुसऱ्या डिलेव्हरीला सुद्धा सख्ख्या भाऊजाईला नको वाटतं. अगं तुझं बाळणपण चांगलं व्हावं, तुझ्या लेकरांचं आरोग्य चांगलं व्हावं म्हणून सावित्रीबाई फुले उपजिल्हा रुग्णालय आणणाऱ्या, 100 खाटांचं हॉस्पिटल उभं करणाऱ्या भावाच्या पाठीशी ताई तू थांबणार का नाही? ताई, एक परभणीतल्या एका मुलीनं आत्महत्या केली, कॉलेजची फी भरता येत नाही म्हणून. माझे भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना घास गोड लागला नाही, 2:30 वाजता GR काढायला लावला की इथून पुढं महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिकणाऱ्या पोरीची फी एकनाथ शिंदे भरतील. सांग, त्यांच्या पाठीशी तू उभारणार का नाही? अनेकांनी शेतकऱ्यांना फसवलं, पण शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करून 0 रुपयाचं लाईट बिल तुमच्या हातात देणाऱ्या तुमच्या भावांच्या पाठीशी तुम्ही थांबणार का नाही? ताई, आता 1500 मिळतायत, अगं परत सत्ता आली की 2100 रुपये तुला देऊ ओवाळणी म्हणून सांगणाऱ्या भावाच्या पाठीशी तू उभारणार का नाही? आणि माझ्या भावांनो, तुम्ही सांगा की तुमच्या शिकलेल्या पोरांना लाडका भाऊ योजनेतून नोकरी देण्याची गॅरंटी देणाऱ्या या भावांच्या पाठीशी तुम्ही थांबणार का नाही? अरे अनेक सावत्र भाऊ येतील, लाडकी बहीण योजना बंद करायला कोर्टात गेलेत ताई, ते आले ना पहिल्यांदा लाडकी बहीण योजना बंद करतील, त्यांच्या पाठीशी तू उभारणार आहेस? अरे याच्यापूर्वी ते आले, मुस्लिम समाजाला खोटं बोलून मतदान घेतलं उबाठा आणि मशालने, आणि आता वक्फ बोर्डच्या वेळेला मात्र संसदेतनं पळून गेले, त्या पळपुटांच्या पाठीशी तुम्ही उभा. संविधान रहेगा कि मेरे भीम ने आंखें खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जबां खोली तो हर कोई तूफान बन गया, मेरे भीम ने कलम खोली इस देश का संविधान बन गया. इसी संविधान की वजह से चाय वाला पंतप्रधान, रिक्शा वाला मुख्यमंत्री बन गया. मग जे मान्य दादाजी भुसे साहेब संविधानाच्या बाजूने उभे राहतात आणि 20 वर्ष रखडलेल्या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं स्मारक पूर्ण करतात, आज त्यांच्या पाठीशी तुम्ही उभं राहणार आहात का नाही आहात? त्यामुळे ताई, तुला एवढंच सांगते की आमच्या बहिणींची माया खूप वेडी असते, पण आज लेक लक्षात ठेव, तू गरीब असलीस तरी चालेल, पण आज घरातल्या प्रत्येक माणसाला ठणकावून सांग, आपल्या नवऱ्याला सांग, म्हणावं की अहो तुम्ही विरोधी पक्षाचे जरी असलात ना तरी मालक धनुष्यबाणाला मतदान करायला व्हा तुम्ही राजी.
अहो, धनुष्य बाणाला मतदान करायला व्हा तुम्ही राजी, कारण मी झाली आहे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आणि तुम्ही झालात ना मुख्यमंत्र्यांचे दाजी. ते शेवटची 5 मिनिटं बोलते आणि साहेब साहेब बोलणं खूप महत्वाचं आहे आणि एवढंच सांगते, भुसे साहेबांचे कपडे पांढरे शुभ्र आहेत, भुसे साहेबांची दाढी पांढरी शुभ्र आहे, भुसे साहेबांच्या मिशा पांढऱ्या शुभ्र आहेत, त्यांचे केस पांढरे शुभ्र आहेत, पण या सगळ्यापेक्षा पांढरं शुभ्र साहेबांचं मन आहे. आज निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीमध्ये पांढरे कपडे घालून ताई तुझ्या पुढे खूप येतील, भाऊ तुमच्या पुढे खूप लोक पांढरे कपडे घालून येतील, पण त्यांना काय सांगायचं माहितीये का? दम कपड़ों में नहीं, जिगर में रखो. मालेगांव की सेवा करनी है ना, तो दम कपड़ों में नहीं, जिगर में रखो, क्योंकि सफेद कपड़े पहन के हर कोई दादाजी भुसे साहब नहीं बनता. त्याच्यासाठी ना मोटरसायकल पकडली तरी आपण ज्या मंत्र्यांना फोन करू शकतो ते मंत्री म्हणजे भुसे साहेब आहेत. आपल्या घरातलं कोण आजारी पडलं तर नातेवाईकाला फोन करायच्या आधी आपण ज्यांना फोन करून हाक मारतो आणि ते धावत येतात, ते आपले भाऊ म्हणजे दादाजी भुसे साहेब आहेत. अरे, आज शेतकऱ्यांच्या जमिनी लाटून ह्या लोकांनी ज्या संस्था उभ्या केल्या त्याला सगळी आपल्या परिवाराची नावं दिली आणि मान्य नामदार दादाजी भुसे साहेबांनी काय केलं? कृषी विद्यालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं, क्रीडा संकुलाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं, पुलाला भगवान वीर एकलव्यांचं नाव दिलं, अभ्यासिकेला क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचं नाव दिलं, उद्यानाला राजमाता जिजाऊंचं नाव दिलं आणि इकडे मात्र प्रत्येक ठिकाणी हिरे मिरे जिरे फिरे सर फिरे हीच नावं आहेत. पण त्यांनी एक लक्षात ठेवावं की अरे, काम ऐसा करो कि नाम हो जाए, काम ऐसा करो कि नाम हो जाए और नाम ऐसा बनाओ ना कि भुसे साहब का नाम सुनते ही आपका काम हो जाए. ही ताकद भुसे साहेबांनी कमवली, ती तुमच्या आशीर्वादानं कमवली. त्यामुळे आज खूप लोक येतील, खोटं बोलतील, काही करतील. एक शाळा होती आणि त्या शाळेमध्ये मुलं खूप गोंधळ करत होती आणि मग शिक्षकांनी काय केलं, कागदाचे काही तुकडे मुलांना जोडायला दिले आणि सांगितलं की हा देशाचा नकाशा आहे, एकमेकाला जोडा. शिक्षकांना वाटलं की कुणालाच जोडता येणार नाही. एका मुलाने पटकन नकाशा जोडला, घेऊन गेला. शिक्षकांनी विचारलं की अरे, एवढ्या फास्ट देशाचा नकाशा कसा जोडला? तेव्हा तो मुलगा भुसे साहेबांसारखा हुशार असतो, तो म्हणतो की साहेब, सर, मी जिल्ह्याला जिल्हा, तालुक्याला तालुका, गावाला गाव जोडत नाही बसलो. नकाशा उलटा केला, नकाशाच्या पाठीमागं माणसाचं चित्र होतं. मी माणसाला माणूस जोडत गेलो, देश आपोआप जोडला गेला.
हे असं देश जोडणारं व्यक्तिमत्व माननीय भुसे साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे ताई, मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे. सगळ्या लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक महत्वाची गोष्ट, तेवढं बोलते आणि थांबते. एक बाई म्हणून आमचं दुखणं काय असतंय माहितीये का ताई? अरे, नवऱ्याने दिलेला पगार म्हणजे कटकट असते ताई, बरोबर आहे का नाही? किती शिकलेली असली तर एवढेच पैसे कसे काय संपले आणि काय झाले? अरे, 1500 रुपये तुझ्या हक्काचे तुझ्या भावाने दिले आणि 1500 रुपयात काय होतंय म्हणून हे लोक विचारतात. अरे, ह्यांच्या बायकोच्या अंगावरची साडी 1.5 लाखाची, ह्यांची माडी 1.5 कोटीची, ह्यांची गाडी 1.5 कोटीची, या लोकांना 1,500ची किंमत काय कळणार आहे? महिनाभर धुनी भांडी करणाऱ्या माझ्या महिलेला विचारा, त्या 1,500ची किंमत काय आहे. त्या 1,500त कुणाचं तरी औषध पाणी होतं, त्या 1,500मध्ये कुणाच्या तरी ट्युशनची फी भरली जाते, अर्ध तिकीट एसटीचं ताई तुला केलं, मुलगी जन्माला आली की लाख रुपये मिळणार आहेत, पोरीच्या शिक्षणाची फी माफ होणार आहे. एवढंच कशाला, आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार हे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि दिलेला शब्द पाळणारं व्यक्तिमत्व एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. आणि महिलांचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो, मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, माथा मेरा कुमकुम तुम्हारे नाम का, गला मेरा मंगलसूत्र तुम्हारे नाम का, हाथ मेरे कंगन तुम्हारे नाम के, इतना ही क्या, कोख मेरी, खून मेरा, दूध मेरा, लेकिन बच्चा तुम्हारे नाम का. अरे, इतना तो बता दो, इस जिंदगी में क्या है हमारे नाम का? ही आमच्या बायकांची जगण्याची स्टोरी आहे माझ्या भावांनो. जन्म दिलेल्या लेकरूला आमचं नाव नाही लागत, तुमचं नाव लागतं, आम्हाला आनंद आहे त्याच्यात. पण माझ्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी दुःख ओळखलं आणि कायदा केला की आता प्रत्येक माणसाला प्रत्येक सरकारी कागदपत्रावर बापाच्या नावाच्या आधी आई तुझं नाव लावावं लागणार आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांची पाटी लागते एकनाथ गंगूबाई संभाजीराव शिंदे आणि भुसे साहेबांची पाटी लागते दादाजी रेश्माबाई दगडू भुसे. हा तुझ्या मातृत्वाचा सन्मान आहे. म्हणून मातृत्वाचा सन्मान करणाऱ्या, आईपणाचा सन्मान करणाऱ्या, हिंदुत्वाचा सन्मान करणाऱ्या, लोकांच्या डोळ्यातलं पाणी पुसणाऱ्या या माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांना प्रचंड बहुमतानं आपल्याला महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये पाठवायचंच आहे, ह्याची मला गॅरंटी झालेली आहे. आणि येणाऱ्या 23 तारखेला मी कुठंच जाणार नाही, परत इथंच येईन, याच ठिकाणी याच चौकात गुलाल उधळायचाच आहे तो भुसे साहेबांच्या विजयाचा. एवढी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
Malegaon, ये है आपकी आवाज.